योगू,
काय बघती?
काय बनवशील?
काय बनवू म्हणजे तुझी काय इच्छा आहे का मीच ठरवू आता ते?
तू ठरव.
बर, दहा वीस तीस चाळीस पन्नास साडे माडे तीन. ये बात ये बनाते हैं
बघ.
kharvas. चला बनवूयात kharvas. नमस्कार मित्रांनो, तर मगाशी ठरल्याप्रमाणे आता आपण खरवसची तयारी केलेली आहे. तर साहित्य पाहूयात. हे पहा, हा जो आहे तो चीक आहे अर्धा लिटर आणि त्यासाठी लागणारं मलईयुक्त दूध ते आहे अर्धा लिटर. आणि हा जो पिवळा दिसतोय तो गूळ आहे बरं का, आणि हे आहे जायफळ. तर अशा रीतीने ही सगळी सामग्री आपण आता तयार केलेली आहे. तर आता चला आपण करूयात kharvas. kharvas. तर मित्रांनो, मगाशी ठरल्याप्रमाणे आपण kharvas करणार आहोत. हे जे अर्धा लिटर मलईयुक्त दूध आहे ते आपण असं ह्या मोठ्या भांड्यात ओतणार आहोत. हे पहा, वा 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 वा, कसं असं घट्ट दूध. आणि हा पाव किलो गूळ हा जो आपण किसून घेतलेला आहे बरं, किसणीवरती कुसून घेतलेला आहे, तो हा कुसून घेतलेला गूळ जो आहे तो ह्या इथे टाकून घ्यायचा आणि पुसून घ्यायचा. हा व्यवस्थित एकजीव व्हायला पाहिजे मित्रांनो. हा पहा, किसल्यामुळे तो छान असा चिकट झालेला आहे, परंतु आपण हा त्यात काढून घेऊयात. हा पहा, हा पिवळा पिवळा मस्त असा गूळ आपण काढून घेतलाय. हा किसल्यामुळे आपल्याला घट्ट करायला सोपं जाणार आहे आणि तो आपल्याला असा एकजीव करून घ्यायचा आहे.
चुकला.
हा असा आपण एकजीव करून घेतोय मित्रांनो ह्या मलईयुक्त दुधामध्ये. आणि हा ढवळून घेतल्यानंतर हळूहळू दुधाचा रंगही बदलू लागतो आणि छानपैकी हा आता असा मिक्स होऊ लागलेला आहे. हे पहा मित्रांनो, ह्या कच्च्या दुधामध्ये मी पाव किलो किसलेला गूळ घातलेला आहे. अँड ढवळिंग अँड ढवळिंग अँड पिसिंग अँड पिसिंग, चक्की piecing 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 and this गूळ अँड कच्चा दूध ढवळिंग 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 अँड मस्त एकजीव करून घेईन. एकजीव झाल्यानंतर ते जास्त महत्वाचं आहे, हा सस्पेन्स महत्वाचा आहे मित्रांनो. हे जे आपल्याकडे आहे ते काय आहे तर चिकाचं दूध आहे घट्ट. आता हे दूध ह्या दुधामध्ये आपण मिक्स करणार आहोत मित्रांनो. करूयात का? तर करूयात. One two three.
ये अब इसमें जाएगा. कच्चा दूध में ये चिकाचा दूध गेलेला आहे. Oh my God. And once again ढवळिंग and ढवळिंग and ढवळिंग and काकी चक्की पिसिंग अँड पिसिंग अँड पिसिंग. तर मित्रांनो, खरवसासाठी लागणार हे मिश्रण चीकयुक्त दूध आणि मलईयुक्त दूध असं आपण ढवळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाव किलो गूळ मिक्स केलेला आहे, त्यामुळे हे रेडी झालेलं आहे. आता याला आपण गॅसवरती ठेवूयात. ओके. तर मित्रांनो, असं हे आपलं खरवसाचं मिश्रण तयार झालेलं आहे. याच्यामध्ये चिकाचं दूध आहे, मलईयुक्त दूध आहे, अर्धा अर्धा लिटर मिक्स केलेलं आहे आपण छानपैकी. त्यात पाव किलो गूळ मिक्स केलेला आहे. असं हे मिश्रण आता आपल्याला प्रेशर कुकरमध्ये ठेवायचं आहे. हे अर्ध भांडं आहे, अर्ध भांडं इथं शिल्लक आहे पातेल्यामध्ये. तत्पूर्वी आपण हा kharvas छान व्हावा, आणखीन छान व्हावा, लज्जतदार व्हावा म्हणून याच्यामध्ये हे जायफळ किसून घेणार आहोत. वाह, पहा किती छान सुगंध सुटला या जायफळाचा सुद्धा आणि अतिशय चवीला लज्जतदार होतो. हा, तर आता आपण हे भांड काळजीपूर्वक या प्रेशर कुकरमध्ये ठेवत आहोत. वा, आता हे व्यवस्थित बसलेलं आहे आणि याच्यावरती आता हे भांड लावून टाकत आहोत. आता हे अर्धा तास आपल्याला ठेवायचं आहे, शिट्टी घ्यायची आहे. अरे बाप, एक महत्वाचं सांगायचं राहिलं बरं का मंडळी, हा प्रेशर कुकर लावताना नॉर्मल जसं आपण लावतो तसं लावायचं नाही. याची शिट्टी जी आहे, शिट्टी शिट्टी काढून टाकायची. आणि सगळ्यात महत्वाचं, ही इन्फॉर्मेशन महत्वाची आहे, वीस मिनिटं फास्ट गॅसवरती आणि पुढचे दहा मिनिटं स्लो गॅसवरती आपल्याला हे शिजवायचं आहे. तर आता आपण गॅस पेटवूया. चला तर मग अशा रीतीने आपला kharvas तयार झालेला असणारच आहे, कारण आता अर्धा तास होऊन गेलेला आहे. वीस मिनिटं आपण फास्ट गॅसवरती, दहा मिनिटं आपण स्लो गॅसवरती याला आपण व्यवस्थित शिजवलेलं आहे. तर आता आपण उघडून पाहूयात. हा पहा, टन टणँग टणँग टन टणँग टणँग. आणि असा चाकू घेऊन हे जर आपल्याला चेक करायला लागणार आहे, तर हे असं यात खुपसून पाहूयात.
अरे बाप, एकदम आतमध्ये गेलेला आहे, पण बाहेर काढल्यावर काय होतंय बघूयात. ओ my God, व्यवस्थित बाहेर आलेला आहे. त्यामुळे आता हे व्यवस्थित शिजलेलं आहे. आपला kharvas तयार झालेला आहे. आपण आता त्याला बाहेर काढून थंड करण्यासाठी ठेवूयात, म्हणजे तो खाण्यासाठी तयार होईल. Very good. पाहिलं कसा तो लुसलुशीत झालेला आहे, जेलीसारखा.
वाव!
तर हा पहा मंडळी, हा मस्त जमून आलेला kharvas. रात्रभर याला आपण फ्रीजमध्ये ठेवला आणि मस्त जमून आला बघा तो. तर आता आपण याचे तुकडे करूयात आणि मग टेस्ट करूयात. ये happy birthday to me, happy birthday to kharvas, happy birthday to yogu's kitchen, happy birthday to me. वा वा वा, असे मस्त तुकडे झालेले आहेत. Very good. चौकोनी चौकोनी छान तुकडे, छोटे छोटे, म्हणजे खायलाही सोपं जातं. Wow, great. हे पहा मंडळी, मस्त तुकडे झालेले आहेत खरवसचे एकदम. आणि आता आपण ते टेस्ट करूयात. वा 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 वा, हम्म, लाजवाब, एक नंबर. तर अशा प्रकारे हा kharvas बनलेला आहे. तुम्ही करून खा, टेस्ट करा आणि आम्हाला कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्ह्यूज द्या आम्हाला आणि आम्हाला शुभेच्छा द्या योगूज किचनसाठी. तर हा असा kharvas खात रहा, सुखात रहा. वा, अप्रतिम.